इथे मी तीन मध्यम आकाराचे कच्चे बटाटे घेऊन त्याची साल काढून अशा प्रकारे पातळ स्वरूपात काप करून घेतले आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता हे अगदी पातळ स्वरूपात केलेल्या बटाट्याच्या ज्या फोडी आहेत त्याला काचऱ्या देखील म्हटले जाते. तर या बटाट्याच्या काचऱ्या पाण्यामध्ये मी भिजत ठेवल्या आहेत, जेणेकरून त्या काळ्या पडू नयेत यासाठी. तर अशा प्रकारे पाण्यातून एकदा या बटाट्याच्या काचऱ्या स्वच्छ धुवून काढल्या की बटाट्यातील स्टार्च देखील कमी होतो आणि भाजी करताना ती कढईला किंवा एकमेकांना या बटाट्याच्या फोडी चिकटत नाहीत. तर अशा प्रकारच्या चाळणीतून या बटाट्याच्या फोडी गाळून घ्यायच्या आहेत, म्हणजे यातील पाणी पूर्णपणे नितळून जाते. पाच मिनिटांसाठी हे चाळणीमध्ये असेच ठेवून द्यायचे आहे. तर पाच मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता या बटाट्याच्या फोडी हलक्याशा पाणी नितळून सुकलेल्या तुम्हाला दिसत असतील. तर आता भाजी बनवायला घेऊया. तर कढईमध्ये दोन चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालावी. तर मोहरी चांगली तडतडू द्यावी. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे घालावेत. आता हे जिरे देखील छान फुलू द्यायचे आहेत. लगेचच यामध्ये चिमूटभर हिंग घालावा आणि कापून घेतलेल्या या बटाट्याच्या काचऱ्या देखील आता या फोडणीमध्ये घालायच्या आहेत आणि कलत्याने या बटाट्याच्या फोडी अशा प्रकारे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायच्या. तर बटाट्याच्या या फोडी तेलामध्ये हलक्याशा परतल्या की यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घालावे आणि पुन्हा या बटाट्याच्या फोडी अशा प्रकारे कलत्याने हलवत व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये असे थोड्या प्रमाणात मीठ घालून या बटाट्याच्या फोडी परतल्या की या बटाट्याच्या फोडींना छान अशी चव येते आणि या बटाट्याच्या काचऱ्या एकमेकांना चिकटत देखील नाहीत. याबरोबरच या फोडी व्यवस्थित परतल्या देखील जातात. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर दोन मिनिटे वाफ येऊ द्यावी. दोन मिनिटांनंतर यावरील झाकण काढून पुन्हा कलत्याने हलवत या बटाट्याच्या फोडी व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. यामुळे बटाट्याच्या फोडी या तेलामध्ये चांगल्या परतल्या जातात आणि यावर झाकण ठेवले की वाफेने या बटाट्याच्या फोडी पटकन शिजल्या जातात आणि अगदी लवकर मऊ देखील होतात. तर अशाच प्रकारे यावर तीन ते चार वेळा झाकण ठेवून या बटाट्याच्या काचऱ्या तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. तर अगदी पाच ते सात मिनिटातच या बटाट्याच्या काचऱ्या छान अशा गोल्डन कलरवर येऊ लागतात आणि त्या चांगल्या मऊ देखील होतात. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की याचा कलर देखील आता बदललेला आहे. तर इथे मी एक बटाट्याची फोड कलत्याने हलकेच दाबून पाहत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की बटाट्याची फोड लगेचच पटकन तुटली गेलेली आहे, म्हणजे आपला बटाटा देखील इथे चांगला वाफलला गेलेला आहे आणि चांगला परतला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या बटाट्याला हलकासा सोनेरी रंग देखील आलेला आहे, म्हणजे हा बटाटा आता छान असा परतला गेला आणि मऊ देखील झालेला आहे. आता यामध्ये पाव चमचा धने पावडर, अर्धा पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट आणि चवीपुरते मीठ घालावे. लक्षात असू द्या की आपण अगोदर यामध्ये थोडेसे मीठ देखील घातले होते, त्यामुळे मीठ अगदी बेतानेच घालावे. तर आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर ते तेलामध्ये चांगले एक मिनिटभर परतत राहायचे आहे. यामुळे बटाट्याच्या फोडींना या सर्व सुक्या मसाल्याचा स्वाद लागतो आणि भाजीला अगदी छान अशी चव येते. तर इथे आपण कुठल्याही प्रकारच्या मसाल्याचा अजिबात वापर करणार नाही, तरी देखील ही भाजी चवीला अगदी अप्रतिम लागते. तर तेलामध्ये हे सर्व मसाले घातल्यानंतर या सर्व बटाट्याच्या फोडी व्यवस्थित परतून घेतल्या. आता यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालून ते चांगले या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे. नंतर यावर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि लगेचच त्यावर झाकण ठेवून द्यायचे आहे. झाकण ठेवून मंद आचेवर दोन ते तीन मिनिटे वाफवून घ्यावी. नंतर यावरील झाकण काढावे आणि व्यवस्थित कलत्याने हलवून घ्यायचे. तर पहा, अशा प्रकारे अगदी भन्नाट अशी बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी आपण पाण्याचा किंवा कुठल्याही प्रकारच्या मसाल्याचा अजिबात वापर केलेला नाही, तरी देखील भाजी अगदी चविष्ट होते. तर आता बटाट्याची भाजी आणखी दुसऱ्या एका प्रकारे आपण बनवणार आहोत.
बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये तीन चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी घालावी. मोहरी चांगली तडतडू लागली की त्यामध्ये पाव चमचा जिरे घालावे. जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने घालावी. लगेचच पाच सहा हिरव्या मिरच्या बारीक कापून तेलामध्ये घालाव्यात, त्या हलक्याच परतून घ्याव्यात. आता दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून तेलामध्ये घालावेत आणि हा कांदा चांगला परतून घ्यावा. साधारण चार ते पाच मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता या सर्व मसाल्याला छान स्वाद येण्यासाठी आणि कांदा पटकन तळण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा मीठ घालावे. पहा, हा कांदा आता चांगला परतला गेलेला आहे. कांदा जास्त परतून घ्यायचा नाही, तो हलकासा पारदर्शक दिसू लागला की आपल्याला त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर चांगली या तेलामध्ये परतून घ्यावी म्हणजे भाजीचा स्वाद छान येतो. आता यामध्ये एक चमचा धने पावडर आणि पाव चमचा हळद घालावी आणि तेलामध्ये हे सर्व साहित्य चांगले मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हळद घातल्यानंतर अगदी थोडा वेळेस परतून घ्यावे म्हणजे हळद तेलामध्ये जळणार नाही. आता पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून अशा प्रकारे त्याच्या बारीक फोडी करून घेतल्या आहेत, त्या या फोडणीमध्ये घालाव्यात आणि कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे इथे मी फोडणीमध्ये बटाट्याचे काप व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. बटाट्याच्या सर्व कापांना ही फोडणी आणि हा मसाला व्यवस्थित लागायला हवा अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यावे. चवीनुसार यामध्ये आणखी थोडेसे मीठ घालावे. लक्षात असू द्या की अगोदर आपण कांदा परतताना मीठ घातलेले आहे.
आता यामध्ये ओल्या नारळाचा चव घालावा. साधारण पाव वाटी इथे मी ओल्या नारळाचा चव या भाजीमध्ये घातला आहे आणि पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. नारळाच्या किसामुळे किंवा या नारळाचा चव वापरल्यामुळे भाजी खूपच टेस्टी होते. आता यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट देखील घालावे आणि व्यवस्थित या भाजीमध्ये मिक्स करून घ्यावे. आता यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे मध्यम आचेवर चांगले वाफवून घ्यावे. तीन ते चार मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा हे कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यावर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि कलत्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे झटपट तयार होणारी बटाट्याची टेस्टी अशी सुकी भाजी तयार झाली आहे. ही भाजी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत, पुरीसोबत देखील खाऊ शकतो. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.